नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण पाहणार आहोत. यापूर्वी उन्हाळा विशेष आपण बरेच ड्रिंक, सरबत किंवा मिल्कशेक पाहिले आहे, पण आज विशेष म्हणजे खास लहान मुलांसाठी सर्वात आवडलं जाणारं चॉकलेट मिल्कशेक पाहणार आहोत. तसं तर लहान मुलांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत हे चॉकलेट मिल्कशेक सर्वांना आवडतं. खूप सोपी रेसिपी आहे, अतिशय झटपटीत तयार होणारी. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. चॉकलेट मिल्कशेक बनवण्यासाठी इथे आपण डार्क कंपाऊंड chocolate घेतला आहे. त्यातील इथे मी शंभर ग्राम chocolate घेणार आहे. सर्वप्रथम डबल बॉयलर पद्धतीने chocolate मेल्ट करून घ्यायचं आहे. chocolate मेल्ट झालं की त्यामध्ये तीन चमचे दूध घ्यायचं आहे. दूध टाकल्यामुळे chocolate थोडं पातळ तयार होईल, म्हणजे त्याचा chocolate सिरप तयार होईल. इथे मी डार्क chocolate कंपाऊंड घेतलं आहे. हे थोडंसं कळवट असतं. तुम्ही याऐवजी मिल्क कंपाऊंड चॉकलेटसुद्धा घेऊ शकता किंवा कॅडबरी डेअरी मिल्क चॉकलेटने सुद्धा तुम्ही चॉकलेट मिल्कशेक बनवू शकता. तयार केलेलं मिश्रण एका बाजूला ठेवायचं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा लिटर थंडगार दूध घेतलं आहे. त्याचबरोबर इथे मी थोडीशी व्हॅनिला आईस्क्रीम घेतली आहे. दुधामध्ये आईस्क्रीम टाकायची आहे. त्यानंतर तयार केलेलं chocolate सिरप यामध्ये टाकून मिक्सरच्या भांड्यात फिरवून घ्यायचं आहे. चॉकलेट मिल्कशेक बनवत असताना दूध नेहमी थंडगार असायला हवं. त्याचबरोबर तुम्ही यामध्ये बर्फाचे चार पाच खळेसुद्धा घालू शकता. एवढ्या क्वांटिटीमध्ये साधारणतः तीन ग्लास चॉकलेट मिल्कशेक तयार होईल. त्यानंतर आवडीप्रमाणे chocolate मिल्कशेकसाठी ग्लास डेकोरेट करून घ्यायचा आहे. तयार केलेलं चॉकलेट मिल्कशेक प्रत्येकी ग्लासामध्ये टाकून पुन्हा एकदा chocolate सिरपने डेकोरेट करून घ्यायचं आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही चॉकलेट मिल्कशेक कसंही डेकोरेट करू शकता. त्याचबरोबर इथे काही मी ड्रायफ्रूट कट करून घेतले होते, ते सुद्धा या चॉकलेट मिल्कशेकवर टाकायचे आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता.
तयार झाली आहे आजची खास रेसिपी, उन्हाळा विशेष लहान मुलांसाठी खास चॉकलेट मिल्कशेक. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.